हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओसाठी आणि कमेंटसाठी खूप मनापासून आभारी आहे. तुमचा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे काय, काचेपासून अंतर सोडून पाहिजे होतं. त्याच्यावर तुमचे दादाच बोलतील, कारण का माझाही विरोध होता, तुमच्या कमेंटनुसारच माझं म्हणणं होतं. पण असो, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूया. हा आहे अक्षय तृतीयेचा दिवस. कम्युनिटी टाकलेली होती मी काल, भरभरून तुम्हाला शुभेच्छा मी दिलेल्या आहेत कम्युनिटीद्वारे. तर ह्या दिवशी ना सकाळची माझी सुरुवात झालेली होती. पहिला घराची, अंगणाची झाड झटक वगैरे सगळं क्लिनिंग सगळ्यात महत्त्वाची सणासुदीच्या दिवशी पहिला भाग येतो, ते सगळं केलं. त्याच्यानंतर माझी तयारी केली, कारण इथून माझ्या काही पूजा ज्या आहेत ते होणार आहेत. त्याच्यासाठी एक वाटी, एका वाटीमध्ये हळद आणि थोडंसं कुंकू. मी जास्त कुंकू घेते आणि अगदी थोडंसं हळद घालते, दोन्ही मिक्स करते. गंगाजल असू दे किंवा आपलं नॉर्मल कुठलंही पाणी असू दे, गुलाबजल काय असेल अवेलेबल असेल. आता गंगाजल आहे, नाशिकची आपली जयश्री ताई होती, वास्तुशांतीला येताना ती घेऊन आलेली होती मला एक, सागरला एक. तिचे खरंच मनापासून आभारी. नाशिकसारख्या पवित्र ठिकाणाहून आलेलं ते गंगाजल आहे. आता माझी तयारी वगैरे मी केलेली आहे. आता सुरुवातीला मी गॅसची वगैरे पूजा वगैरे करणार आहे, कारण अक्षय तृतीयाला तर आपण करतो, ठराविक असं काही असतं ना त्यावेळेला तर करावीच. पण हो, आता आपली आजी जी आहे ती करत होती आणि काही गोष्टी मला तिने सांगितलेल्या पण होत्या. पण आपलं धकाधकीचं आता सध्या बघितलं ना धावपळीचं रुटीन, तर असं म्हणायची ना ती करत होती आधी, ज्यावेळेला ती करत होती ना सगळ्या गोष्टी तिच्या जबाबदारीत होत्या ना, तेव्हा त्यांचं असं म्हणणं असायचं की आज दिवसभर चुलीवर काही काम केलं तर संध्याकाळच्या वेळेला ना ते पोत्यारा वगैरे सगळा करून ठेवला जायचा रोज डेली न चुकता, आणि दुसऱ्या दिवशी त्याला हळदी कुंकू लावून मगच ती चूल पेटवली जायची. असं त्या काळात होतं, करत होत्या त्या बायका. आणि आजीने पण खूप दिवस केलेलं आहे. माझं लग्न झालं तेव्हा तिनं मला तेच सांगितलेलं होतं की मी खूप दिवस केलं, नंतर मग आपल्या हातातलं म्हणतात ना की आपण जबाबदारी सोडली, जबाबदारी समोरच्याकडे गेली, त्यांचं धावपळीचं रुटीन, त्यामुळे त्यांना जमत नव्हतं. पण हे सगळं जे आहे, दिवा सोडला तर सगळं डेली, जसं आता आपण गॅस रोज पुसतो, रोज पुसणं गरजेचं आहे, धुणं गरजेचं आहे, भले नाही धुतलं तर राहू दे पण पुसणं तरी गरजेचं आहे. तशाच पद्धतीनं चूल ना संध्याकाळच्याला पोत्यारा करायची ती, आणि सकाळी उठून त्याची हळदी कुंकू वगैरे पूजा वगैरे करून मग त्यांचा दररोजचा जे काही स्वयंपाक आहे तो शिजला जायचा. पण आपल्याला तर ते जमत नाही, त्यामुळे असे काही दिवस असतात ना ह्याच्यामध्ये, किंवा डेली जरी केलं तर चालेल. आता मला सांगितलं इथं आल्यापासून डेली कर, बघूया काय होतंय. अक्षय तृतीयेला आवर्जून पूजा केली जाते. असे खूप सारे आहेत, दिवाळीतले काही दिवस असतात, काही पौर्णिमा अशा असतात ज्याच्यामध्ये पण रेग्युलर केली तर अन्नपूर्णा माता जी आहे ती प्रसन्न होते असं म्हणतात. शेगडीवर आठवलं, मला खूप कमेंट होत्या की ताई ही कुठल्या कंपनीची आहे, तर सूर्या कंपनीची आहे, बेस्ट आहे. आपली आधीची पण जी होती ती ह्याच ब्रँडची होती.
आता दरवाजाची जी आहे ती पूजा करून घेणार आहे. बाकी दारातली रांगोळी वगैरे ह्या तर गोष्टी खूप महत्त्वाच्या, त्या आधीच होऊन गेलेल्या होत्या. दरवाजा स्वच्छ मी आदल्या दिवशी पण पुसलेला होता, नंतर पण पुसून घेतला. म्हणलं सकाळी थोडंसं हलकंसं कापड हे करूया. आणि मग स्वस्तिक ऑलरेडी आपलं जे काही शुभचिन्ह आहे ते दरवाजावरती आहेत, आधीच्या पण घराला होती आणि इथं पण आहेत. आणि जे प्लास्टिकमध्ये मार्केटमध्ये मिळतात तेच लावलेले आहेत मी. हे जे असतात ना हळदी कुंकाचं, हे बरेच जण डेलीसुद्धा करतात. म्हणजे तुम्ही जर बघायला गेला ना काही ठिकाणी तर डेली त्यांचं ते असतं की बाबा स्वस्तिक शुभ लाभ जे असतात ते असं चिटकवत नाहीत ते लोकं, हळदी कुंकूनच करतात. पण आपल्याला जसं होईल तसं काही स्पेशल दिन असतात त्या दिवशी आपण केलं तर चालतं. काही कमेंट होते त्याचं उत्तर देईन की ताई आम्हाला ना गॅस शेगडी घ्यायची, आता तर तुझी कशी 3 बर्नरची आहे तशी आम्ही घेतली तर चालेल का? कोण म्हणतं 3ची नसावी, 2ची असावी, कोण म्हणतं ते शुभ नसतं अशुभ असतं, अशा कमेंट असतात भरपूर. तर त्यांना सांगेन माझा तरी अनुभव आहे, आता 5 वर्ष झालं यूट्यूबच्या आधी घेतलेली ती शेगडी आहे, मला कुठे काही प्रॉब्लेम जाणवला नाही. 3ची मला त्यावेळेला पण नको म्हणत होते बरेच जण, 4ची घेऊ नका, मी स्वतः सांगेन का तर ती अशी रुंदीला जास्त असते आणि समोरच्या साईडला जे तुम्ही काय ठेवताय अन्न शिजवताना भांडं वगैरे तर ते अंगावर येण्याचे चान्सेस भरपूर असतात, कारण कट्टा जो आहे तो पूर्ण कव्हर करतं. बाकी त्याचं असं शुभ अशुभ काही नसतं, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याचं असतं पण बऱ्याचशा गोष्टीचं नसतं. त्यामुळे रिलॅक्स राहा आणि जसं तुम्हाला वाटेल तुमची इच्छा जशी असेल तशी घ्या. मी तर सांगेन की घ्या, फक्त सिंगल नको, 2-3 घ्या, म्हणजे सिंगलवरती तुम्हालाच अवघड होऊन बसणार आहे, त्यापेक्षा डबल असलेलं बरं. त्याच्यानंतर मी आलेले आहे देवघरामध्ये सगळी आपली रेग्युलर जी पूजा आहे, फक्त आज रेग्युलरपेक्षा वेगळी पूजा, अन्नपूर्णा, कवड्या, यंत्र याची पूजा जी आहे ती मी करत आहे. एरवी घरात सामान भरपूर असले की आपल्याला वाटतं क्लिनिंगला खूप प्रॉब्लेम करतं, पण ज्यावेळेला असं काय असतं ना त्यावेळेला तीच ताटं तीच तांबी जेवढं काय आहे देवघरातलं सगळं उपयोगाला येतं. तुम्ही बघू शकता एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत. आपली दोन्ही यंत्र जी आहेत ती ठेवून दिलेली आहेत. एक कच्चक मेरू श्रीयंत्र जे कासवावरती आहे आणि दुसरं आपलं रेग्युलर श्रीयंत्र जे आहे माझं खूप जुनं आहे, ज्यावेळेला मी रेंटवरती होते तेव्हा ते घेतलेलं आहे फक्त 250 रुपयाला. त्यांनी मला फसवलेलं होतं, पाणी दिलेलं होतं वरचं, पण ते एवढं शुभ लागलं ना आपल्यासाठी. म्हणतात ना आपण मांडलं तर सगळं आहे. फक्त 250 रुपयाचं कोटिंग पूर्ण गेलेलं आहे, काहीही नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त यंत्र आहे. पण माझी सेवा भरपूर झालेली आहे त्याच्यावरती, म्हणून मी ते अजूनपर्यंत बदललेलं नाही. जवळजवळ 8 वर्षापूर्वीचं ते यंत्र आहे. त्याच्यानंतर मग रेग्युलर आपली जी पूजा आहे अन्नपूर्णा माता स्पेशल मी पूजा केलेली आहे. किचनवरती करणार होते पण पुन्हा कधी आपलं काम लागलं स्वयंपाक वगैरे हे ते राडा राडा होतो, धक्काबुक्की नको म्हणून आपलं देवघरामध्ये पूजलेलं आहे. सगळी देवपूजा झाली की मग मी आता कुंकुमार्चन जे आहे ते करणार आहे. जास्त सेवा करायची इच्छा होती पण बघा दिवसभरात सगळं मॅनेज करायचं असतं आपल्याला, यूट्यूबचं काम, घराचं काम, त्यात सण असतो, स्वयंपाक असतो, बड्डे आहे.
कुंकुमार्चन करताना कोणते कोणते मंत्र म्हणावे? एक म्हणजे नवार्णव मंत्र, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा एक आहे आणि सोबतच श्रीसुक्त, पुरुषसुक्त याचं सुद्धा पठण तुम्ही करू शकता. श्रीसुक्त जे आहे ते बघू शकता मी करत आहे पुढं. एकीकडे ते म्हणायचं आहे आणि एकीकडे 5 बोटानं, 3 बोटानं, 2 बोटानं, ज्याची त्याची पद्धत. मी 5 बोटानं करते. बरेच जण म्हणतात नाही चालत, पण मी म्हणजे माहिती घेऊनच करत आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. देवघरातली पूजा वगैरे झाली आणि याच्यानंतर आता मी निघालेले आहे वरती. लास्ट आहे आपली चूल, वरची जी केलेली होती ती चूल. तुम्ही जसं म्हणलं काल भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या आणि काही ताईंनी कमेंट केली तर त्याला चिरा पडायच्या आधी तेल वगैरे मिक्स कर, पेल्यानं लाव, पण त्यांची कमेंट लेट मला मिळाली, तोपर्यंत चिरा पडलेल्या होत्या पूर्ण. तुम्ही आता गेल्यानंतर बघा कशा पद्धतीनं चिरा पडलेल्या आहेत. पण असं आता आजचा दिवस खूप चांगला आहे. आता असं ना तसं तरी आपण चुलीची गॅसची पूजा करतोच. योगायोग पण छान होता आणि आपली चूल पण रेडी झालेली होती. आता सकाळची पूर्णपणे माझी क्लिनिंगची कामं, सोबतच जी काही पूजेची कामं होती ती झालेली होती. आता पहिला पटकन चहा करणार आहे, त्याच्यानंतर मग स्वयंपाक करताना आणि मला ते सगळं पुन्हा उचलावं लागणार आहे. दिवा वगैरे व्यवस्थित त्यामुळे म्हणलं विचार केला की पहिला चहा करून घ्यावा आहे तसं स्वच्छ स्वच्छ. पण किचन आपलं कधी असं राहत नाही आहे, सगळा राडा होतोच, किती पण तुम्ही करा. ज्यावेळेला सकाळचा एकदम स्वयंपाक असतो, एकदम तुमचा नाश्ता असतो ना, त्यावेळेला तर सांगूच नका. पण होणार, राडा होतोय म्हणून आपण प्रत्येक गोष्ट नाही टाळू शकत. प्रत्येकाची काही करण्याची पद्धत थोडी थोडी वेगळी असते. ज्यांना खूप फास्टमध्ये करावं लागतं कामं त्यांचा राडा थोडा का होईना होतो. ज्यांचं रिलॅक्समध्ये आहे, कोणाला प्रेशर नाही काही नाही, त्यांचं किचन मात्र बऱ्यापैकी असतं. मला मात्र सांगते, माझं थोडाफार राडा होतो, नाही असं नाही आहे, होतो, एवढा जास्त पण नाही पण होतो, कारण मी बऱ्याचशा गोष्टी मॅनेजमध्ये राहते त्यामुळं कमी होतो. तुमच्या खूप कमेंट होत्या की दादाची तब्येत खराब झालेली आहे, लक्ष दे. आता कसं लक्ष द्यायचं, खूप सारे प्रयत्न केले खाऊ घालण्याचे, पण खाणारं समोरचं पाहिजे. आता साई जो आहे ती घातलेली आहे अशा पद्धतीनं, तरी पण आपल्याला ओरडा आहे, साई आवडत नाही, तूप आवडत नाही, ड्रायफ्रूट आवडत नाही आहे, हे आवडत नाही, ते आवडत नाही आहे. पूर्वी एवढं जास्त नव्हतं, पण ते कामाच्या आरी गेलेली माणसं म्हणतात ना, त्यांना काही आवडत नसतं, नुसतं काम आवडतं, तसं झालेलं आहे तुमच्या दादांचं. तर आता मी ना आंब्याचा रस पुन्हा चेंज वगैरे केलं, सगळं काढलं, साडीवरती स्वयंपाक आणि हे सगळं खूप लेट, कारण सागर येणार होता जेवायला, त्याला जेवून जायचं होतं, त्यामुळे मला धावपळ सगळी होते, म्हणून मी पटकन साडी चेंज केली. आणि तुम्हाला जास्त काहीच नाही, मी हलकं हलकं शूट केलेलं आहे. पुरणपोळीसुद्धा मी नाही शेअर केली, फक्त पोळ्या दाखवेन पुढं जाऊन, कारण तेवढा वेळच नव्हता. अखंड दिवस जो होता तो धावपळीमध्ये होता. मी आंब्याचा जो रस बनवायचा आहे सुरुवातीला सोलते, बऱ्याच वेळेला चिरून पण घेते. चिरलेल्याचं काय करायचं की चमच्यानं काढायचा गर, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट आहे ही सेकंड पद्धत. जी साल आहे ती पूर्ण साल आपण काढून घ्यायची सोलून आणि अशा पद्धतीनं कट मारायचे. माझे गेल्या वर्षीची, त्याच्या गेल्या वर्षीचे जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला कळेल की आंब्याचा रस मी कशा पद्धतीनं करते. एकदम सिंपल, तुम्हाला जास्त आंबा पिळावा लागत नाही. बरेच जण चाळणीवरती घासतात पण तो सटकतो आंबा, त्यामुळे हे बेस्ट आहे. आणि डायरेक्टली आता पूर्ण चिरून घेतलं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि पटकन मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला लावून घेतल्यानंतर सुद्धा तसंच खायचं नाही आहे, काही काही ह्याच्यात केसरं भरपूर असतात, त्यामुळे मिक्सरला लावून पुन्हा चाळणीमध्ये अशा पद्धतीनं चाळून घ्यायचं आहे. हातानं जर एकदम जोर लावून चाळलं तरी पण एकदम बारीक असं पडतं आणि केसरं जे आहे ती वरती राहतात. असा ज्यावेळेला तुम्ही आंब्याचा रस बनवसाल तेव्हा कुणीही असू दे खाणार, प्रत्येकजण म्हणतात ना की न आवडणारा सुद्धा खाणार, कारण का बऱ्याच जणांना आवडत नाही. म्हणजे का आवडत नाही आहे की त्याचे जे केसरं असतात ना ती येतात. तुमच्या दादाचं तेच आहे, मेथीची भाजी, शेपूची भाजी किंवा असं ज्याच्या केसरं किंवा जे दाढत अडकतं ना अशा गोष्टी नाही आवडत. पण अशा पद्धतीने जेव्हा रस बनवते त्यावेळेला आवडीनं पिलं जातं. यामध्ये ना बडीशेप पावडर घातलेली आहे, सुंठ पावडर घातलेली आहे, थोडीशी जायफळची पावडर घातलेली आहे आणि आपली रेग्युलर वेलची पावडर घातलेली आहे. एवढं सगळं घातल्यानंतर हलकं हलकं वास छान येतो आणि आपलं चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर. ऑलरेडी गोड असतो, मी गूळ पण घालते, साखर पण घालते, कधी गूळ साखर मिक्स घालते, पण आता म्हटलं गूळ कधी फोडू, त्यापेक्षा साखर घातलेली बरी. टाकून ठेवलेलं आहे तोपर्यंत विरघळते, पिठी साखर वापरली तर बेस्टच आहे. आणि आता बनवत आहे भाजी. भाजीसाठी आज कुठला बटाटा नाही, काही नाही आहे, कारण रेग्युलर आपलं जर बघायला गेलं तर पुरणपोळीसोबत बटाटा असतो, पण नाही म्हटलं नको बटाटा वगैरे. त्याच्यासाठी मी पनीर करी जी आहे ती करणार आहे, पनीर ग्रेव्ही टाईप.
कुर्मा वगैरे नाही करणार. कुर्म्यामध्ये थोडंसं पद्धत वेगळी असते, करीची पद्धत थोडीशी वेगळी असते, जास्त ग्रेव्ही असलेली करणार आहे. याच्यासाठी काजू घेतलेले आहेत, पार्ट सेपरेट केले. झटपट जर करायची असेल तर ही सगळ्यात बेस्ट आहे कुर्म्यापेक्षा सांगेन मी. कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी भाजून घेतलेले आहे, थोडीशी खसखस घेतलेली आहे, मगज ज्या टरबुजाच्या बिया आपण म्हणतो ना त्या घेतलेल्या आहेत भिजवून, आणि कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण जे काय आहे ते आपल्याला सगळं ॲड करायचे आहे. सोबत थोडंफार काजू घेतलेले आहेत. माझ्याकडे ना पनीर होतं, घरातलं पनीर. बऱ्याचसे कमेंट आहेत की ताई पनीर म्हणजे शेअर कर वगैरे, तर हो नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. सगळं मिक्सरला वाटून घेतलं, काजू जे होते ते व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहिली, मला ना बऱ्याच जणांनी आपल्या जे चप्पल स्टँड आहे त्याची लिंक मागितलेली आहे, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. मनापासून माफी मागते, विसरून गेले ते द्यायचं, कारण बोललेले होते ज्यांना पाहिजे त्यांना मी देईन. आजच्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि जेवढी ग्रेव्ही होती ना तेवढी सगळी भाजून घेत आहे. जास्त भाजायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण कांदा टोमॅटो सगळं भाजून घेतलेलं आहे. ते एवढ्यासाठीच भाजून घेतलं जातं आधी की पुन्हा जास्त तामझाम लागत नाही आणि मसाला पण जो आहे ग्रेव्ही पूर्ण मिळून येते. ठरलेले सगळे मसाले, धणा पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, हे सगळं मी ॲड केलेलं आहे थोडं थोडं. याला तेल वगैरे मी जास्त सुटू देणार नाही, कारण ग्रेव्ही टाईप मी बनवणार आहे, त्यामुळं तेल वगैरे जास्त नाही. ज्यावेळेला तुम्ही कुर्मा वगैरे बनवता, काजू मसाला बनवता ना, त्याला मात्र ना ते छान असं म्हणतात ना मिळून आलेली भाजी लागते, याला काही नाही करीला, आणि एकदम सिंपल कमी वेळामध्ये होऊन जाते. त्या पण दोन्ही रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत. आता पाणी घालून पूर्णपणे ग्रेव्ही जी आहे ती मी थोडीशी शिजवून घेणार आणि याच्यामध्ये घालत आहे काजू. पनीरसुद्धा तुम्ही वापरू शकता, जे आपल्याला आवडेल. वटाणा जर असेल, ओला वटाणा तो पण असेल चालेल, फ्रोझन असेल तो पण चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, चांगली उकळू दिलेली आहे. तोपर्यंत सागर आलेलाच होता, गडबड करत होता, पावसाचं वातावरण झालेलं होतं, फार गोंधळ सुरू होता, कारण का तो JCB operator आहे, त्याला फोनवर फोन होते की आवर ये, माल बाहेर आहे, भिजेल वगैरे, आणि याचं प्रेशर मला होतं की तू आवर पटकन जेवायला दे. तर असं झालेलं आहे, त्या दोघांना वाढलेलं आहे जेवायला. अशा पद्धतीनं काजू करी जी आहे मी बनवते. कुर्मा वेगळा आहे, मसाला वेगळा आहे, आणि आता मला पुन्हा कमेंट येतील की ही कसली तुझी भाजी. तर असो, अशा पद्धतीनं आजचं जेवण पुरण पोळी सोबतच आहे, भात, आंब्याचा रस, आपली काजूची भाजी, रात्रीचं एक शिल्लक राहिलेलं होतं ते एक घेतलेलं आहे, कारण का आम्ही वेस्टेज घालवत नाही. थोडं का होईना सगळ्यांनी मिळून खाल्लं तर ठीक आहे, एकटी खाण्यापेक्षा ना सगळे म्हणतात आम्हाला थोडं थोडं देत जा, म्हणजे सगळ्यांनी संपवलं तर बेस्टच आहे. तर असो ताईनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. जाता जाता लाईक करायला विसरू नका, नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.